ब्रिटनमध्ये शिकलेल्याकडून संभाजीनगरात विदेशी गांजाची विक्री केली गेली आहे. तरुण अभ्यासिकेत गांजा विक्री करत होता. पोलिसांनी 4,28,000 अंमली पदार्थ जप्त केले आहे. विदेशी ओजी कुश मॅजिकल मशरूम नावाने ओळखले जाणाऱ्या विदेशी गांजाची नामांकित अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना विक्री करणाऱ्या एका तरुणाला संभाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय. ब्रिटनमध्ये शिकलेल्याकडून संभाजीनगरमध्ये विदेशी गांजेची विक्री केली जाते.
नक्कीच जर बघितलं Chhtrapati Sambhajinagarमध्ये पोलिसांनी काल मोठी कारवाई जी आहे ती केलेली आहे. काल सायंकाळी जे आहे Chhtrapati Sambhajinagarच्या बीड बायपासवरती एक लायब्ररी आहे, त्या ठिकाणी काही विद्यार्थी जे आहेत ते त्या ठिकाणी शिक्षण घेत असतात. त्या ठिकाणी आता अवैध गांजाची जी आहे ती विक्री होताना आपल्याला पाहायला मिळत होतं. याची माहिती जी आहे ती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून जे आहे या तरुणाला आता अटक केली असून आता पुढील कारवाई जी आहे ती पोलीस करताना पाहायला मिळतात.
जी, धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.